महाड येथील चौदार तळ्यावर मनुस्मृती आंदोलनावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून विटंबना करणारे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सांगलीत भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निषेध करण्यात आला यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला महिला पदाधिकाऱ्यांनी जोडे मारत आव्हाड यांचे पोस्टर फाडले शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड हे भाजप चारशे पारचा नारा देऊन संविधान बदलणार असल्याचे खोटे सांगत आहेत मात्र जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडून त्यांची वृत्ती काय आहे ते दाखवून दिले आहे पोटात एक आणि ओठावर एक अशी त्यांची गत झाली आहे त्यामुळे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी आंदोलनाद्वारे करण्यात आली आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात भाजप आमदार सुधीर गाडगीळ शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग महिला महामंत्री स्वातीताई शिंदे यांच्यासह भाजपा राष्ट्रवादी पदाधिकारी सहभागी झाले होते बाबासाहेब आंबेडकर काल महाराष्ट्राच्या नव्या देशाच्या बाबतीत एक खूप दुर्दवी घटना घडली ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कथना दिली आणि ज्यांच्या नावानं जी लोकं मत होतात ज्या बाबासाहेबांचा गोर अपमान या जितेंद्र अवार्ड जी आमदार स्वतः आहेत जे एका याच्या पद हे बसले पदावर बसलेले आहेत त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे आम्हाला म्हणणार आहे की चारशे पार झाले तर संविधान बदलणार आहे पण संविधान त्यांचे ज्यांनी लिहिले संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपब्र्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे काल शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांनी पदस्पर्शांना ते चौदार तळं पावन झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी आदरणीय नरेंद्रजी मोती असतील देवेंद्रजी फडणवीस असतील यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीला चारशे पारचा नारा दिलेला होता पण या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की चारशे पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी थि, या आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत